नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. डॉक्टर रवीना बंडू चावरे हिने धुळे सरकारी विद्यालयात एम बी बी एसचे शिक्षण पूर्ण करून तिने इंग्लंड येथील प्लॅब परीक्षा पास झाली असून तिला इंग्लंड येथे सरकारी हॉस्पिटलमध्ये जॉब करण्याची संधी तिच्या कष्टानं मिळाली. त्याबद्दल युवा नेते नितीन भुतारे यांनी व त्यांचे सहकारी माजी नगरसेवक राजाभाऊ फुलसौंदर यांनी डॉक्टर रवीना चावरे हिचा सत्कार करण्यात आला. यावेळी संदीप काळे, भरत गारुडकर, गणेश रेखी, श्याम आहेर, राजू शेख आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना नितीन भुतारे म्हणाले की बंडू चावरे व कल्पना चावरे हे एक सामान्य घरातील व्यक्ती असून त्याने आपल्या मुलीला डॉक्टर रवीना चावरे हिला अत्यंत चांगल्या प्रकारे शिक्षण दिलंय. ही चांगली बाब आहे. यातूनच डॉक्टर रवीना हिनं आपल्या डॉक्टर पदवीचा उपयोग हा सर्वसामान्य माणसांच्या आयुष्यात येणाऱ्या आरोग्याच्या अडी अडचणी सोडवण्यासाठी सामाजिक बांधिलकीतून उपयोग करावा ही अपेक्षा व्यक्त केल्या व तिला इथून पुढच्या इंग्लंडच्या शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.